आता मी देवपूजा करून घेते आणि खैरनार सरांना ना इथे ना साखरपुड्याच्या कार्यक्रमाला जायचं आहे. आमच्या ना भावकीतल्या पुतण्याचा ना साखरपुडा आहे, तर त्यांना तिथे जेवायला जायचं आहे. म्हणजे सगळ्यांना असतं इकडे गावाकडे ग-, सहकुटुंब सहपरिवार या, पण मला ना गबरूसाठी थांबायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं गबरूचं जेवण पण बाकी आहे, त्यांना लवकर जायचं आहे ना. कसं गावाकडे ना लवकर होतात कुठलेही कार्यक्रम, तर त्यामुळे. आणि आता मी ना आंघोळ वगैरे झाली आमची, आवरून झालेलं आहे सगळं. आता देवपूजा करते आणि नंतर ना माझ्यासाठी काय करावं तो एक विचार पडलेला आहे. कधी पण ना एकटं असलं ना मनुष्य तर वाटतं की काय करावं गड्या एकट्यासाठी, आणि जर का कोणी दुसरं जण सोबत खाणारं असलं ना तर माणूस आवर्जून काही ना काही वस्तू करत राहतं, काही ना काही बनवत राहतं. तर पण असं कंटाळा करणं पण चांगलं नाही आहे, पण होतं ना एखाद दिवशी. <laughs> चला जाऊ द्या, आता बघूया जे वाटलं ते करीन. पण आता पहिले गबरूचं देवपूजा झाल्यानंतर गबरूचं बघते.
व्हॅक्यूम क्लीनर आणू बरं का आपलं घरचं.
हो छोटंसं आहे ते, छान धूळ निघून जाईल त्याच्याने. बघितलं ना खैरनार सरांनी आता दोघं खिडक्या म्हणजे तिकडच्या नवीन होत्या ना त्या, आतापर्यंत पुसलेच नव्हते का, तर मग त्यांनी ना खिडक्या पुसल्या. अशी कामं वाटून घेतलेली तिथे आल्यानंतर ना मग जरा बरं पडतं, सोयीचं होतं, दोघांनाही व्यवस्थित कामं पण होतात आणि आधार असला ना कामाचा तर जरा निवांत पण वाटतं, जास्त टेन्शन येत नाही, बर्डन येत नाही. तर मी बाकीची कामं करत असते ना तोपर्यंत खैरनार सर अशी वरवरची कामं करून घेतात का हो?
हो सगळे. हो मग क्लीन करून घ्यायचं आपलं थोडंसं, स्वच्छता होऊन जाते.
<laughs> बरं वाटतं हां. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा करायची आहे. आता ना आम्ही स्लायडिंगच्या नवीनच खिडक्या बसवल्या, आधी ना अशा ओपन करायच्या होत्या.
लाईट लावू का? हो लाव. जरा
तर खैरनार सरना ते सगळे काच पुसतायत. सगळ्या खिडक्या झाल्या पुसून?
नाही, आता दोन झाल्या, ही तिसरी आहे, एक राहील अजून. नाही अजून दोन राहिले, अजून दोन.
दोन राहिलाय का? <laughs> सकाळच्या वेळी कामं केली ना पटकन असा हुरूप पण असतो आणि एनर्जी पण असते, तर त्यामुळे ना आपण रात्रभरचं मस्त आराम केलेला असतो, असं माझं मत आहे की आपण म्हणजे रेस्ट झालेली असते छान. आणि सकाळी पहाटे पहाटे असं मस्त उठून आणि लवकर पहाटे म्हणजे सात साडेसात नंतर मग आंघोळी वगैरे होतात, आठ साडेआठपर्यंत धुणं वगैरे, नऊपर्यंत सगळं जर सकाळचं हे बाहेरची कामं झाली ना तर फार पटकन असं आवरल्यासारखं वाटतं. कारण चिखलोळला ना सगळी कामं घरी येत ना, तर सकाळी पटकन झाली ना मी मोकळी झाल्यासारखं मला. गबरूचा भात लावला पण ना खैरनार सरांना ना हिरवी मिरचीचा भरपूर कढीपत्ता असलेला कुरमुऱ्याचा अगदी साधा पिवळा चिवडा खायचा आहे. त्यांचं गबरूचं बोलणं चालू आहे, तुम्हाला ऐकू पण येत असेल. तेल टाकलं, शेंगदाणे चांगले असे मस्त भाजून घेतले. जास्त शेंगदाणे टाक म्हटले होते ते, म्हणून म्हटलं थोडेसे जास्तच टाकले. कुरमुरे अगदी थोडेसे आहेत, पण ना आपण खारे शेंगदाणे वगैरे करतो ना तशा पद्धतीने थोडेसे जास्त टाकायला सांगितले होते. आणि आता कढीपत्ताही भरपूर वापरायचा आहे, आहे आपल्या शेतातलाच कढीपत्ता. आणि मस्त असं कढीपत्त्याने कसं आहे कॅल्शियम वगैरे पण भरपूर मिळतं. तसं मी घरी पण भरपूर कढीपत्ता वापरत असते, पण त्यातल्या त्यात हा ताजा ताजा कढीपत्ता वापरायचा आहे ना, खूप छान बघा कलर अगदी हिरवागार आहे त्याचा, जसा तसा कलर मंद आचेवर केल्यामुळे बरं का. आणि हिरव्या मिरच्या घातल्या, थोड्याशा तिखट मिरच्या आहेत ह्या, दोन तीन मिरच्या चिरल्या बारीक अशा. बस अगदी साधा कुरमुऱ्याचा चिवडा आहे. आणि कुरमुरे पण खूपच थोडेसे आहेत, पण ते म्हणे मला करच खायचाच आहे. कसं होऊन जातं ना, वाटतं एखाद दिवशी आपण पण खावं बा वेगळं काहीतरी, तर असं करावं म्हटलं मग एखाद दिवशी. हळद मीठ वगैरे टाकून ना थोडंसं असं चवीचा होईल असं केलं. फक्त पिवळाच करायचा आहे, नंतर ना ते शेव वगैरे कालवून खाणार आहेत. म्हणजे फरसाण आणलेले आहे, आमचे जावई आहेत ना मालेगावला, त्यांचं फरसाणचं दुकान आहे, तर त्यांनी दिलेलं होतं फरसाणचा पुडा, तर तो मी वरतून जसं लागेल तसं खाईल म्हणे, पण मला ना आता पहिले ना हे पिवळे कुरमुरे करून दे म्हणे. झाले म्हटलं आता. आणि आज ना मी एकटी असल्यामुळे जेवायला ना मी म्हटलं जाऊ दे, पोळ्या पण उरलेल्या होत्या दोन पोळ्या, आणि गबरूचा भात पण झाला साईडला, कुकर पण लावून झालेला आहे. तर मग त्या तेवढ्या दोन पोळ्या म्हटलं चांगला चुरमाच करून घेऊ, मस्त पोळ्यांचा चिवडा त्यांना केला ना कुरमुऱ्याचा पिवळा चिवडा, तसाच म्हटलं माझ्यासाठी पण आता पोळ्यांचा चिवडा करते. तेल जिरं मोहरी घातलं आणि मस्त असं तडतडल्यानंतर शेंगदाणे, कांदे मात्र भरपूर घालायचे होते मला, त्याच्यामुळे भरपूर कांदे चिरले मी. मला जास्त कांदे टाकून आवडतो. आणि कढीपत्ता घातला, थोडासा घातला, कारण असं जो चुरमा करतो ना त्याच्यात इतका कढीपत्ता जास्तच आहे, चांगला नाही वाटणार खायला. मला होतं जायचं पण ना आमंत्रण असल्यामुळे पण मला नाही जाता आलं, कारण गबरूचं जेवण पण द्यायचं होतं. आणि आमचा स्वामी ना, म्हणजे आमचा नातू, पुतण्याचा मुलगा, तो पण शाळेत गेलेला, दीदी पण शाळेत गेलेली, आणि दुसरे कोणी जर आले तर ते घाबरतील ना गबरूला द्यायला, तर त्याच्यामुळे मग मलाच थांबावं लागलं. ताईंनी तसं मला बोलवलं होतं पण काही जाता नाही आलं मला. चुरवा म्हणा, काला म्हणा, नाहीतर ना बाशी पोया उरेल होत्या तो माया रातन्या, त्यांना करी गिदा भुगा जरासा. <laughs> भारी वाटतं मला गावाकडे आलं ना, असं मस्त अहिराणी बोललं जातं छान असं, आणि खूप असं रमल्या जातं मनुष्य अगदी. तर आता झालेलं आहे काला करून. माझी जेवणाची मस्त तयारी झालेली आहे आणि आता मी जेवायला बसते. खैरनार सर आज नाही आहे, ते चिवडा खाऊन जाणार होते, परंतु काय झालं वेळ नव्हता त्यांना ॲडजस्ट झाला. तर मी आता एकटी जेवायला बसणार आहे आणि गबरूचं जेवण सुरू झालेलं आहे. हे बघा, त्याला जेवायला दिलं ना म्हणजे जरा निवांत वाटते. तो कधीच त्रास देत नाही जेवणासाठी, पण मलाच वाटतं की नाही आपण पहिले त्याला देऊन द्यावं मग बसावं जेवण. तर मी पण जेवण करून जेवण करून मला ना व्हिडिओ पण एडिट करायचा होता आणि बाकीचे पण दुसरी कामं होती, तर म्हटलं आता पहिले जेवणाला बसूया. माझ्या मोठ्या जाऊबाई म्हणजे ताईंनी ना मला शेंदोड्यांची भाजी पाठवली, कारण ते पण सगळेजण नव्हते जाणार, आपांसाठी कोणी न कोणी एकजण घरी राहतच. तर मला ही भाजी पाठवली, खूप छान लागते ही शेंदोड्यांची भाजी. मी पण याची रेसिपी एक दिवस आपल्याला शेअर करणार आहे, आपल्या ह्या मिसेस नाशिककरवरच करेल. एक नंबर बेत झालेला आहे. या जेवायला सगळ्यांनी. आज फक्त तुमची ताई, मावशी किंवा काकू जेवायला बोलवते तुम्हाला एकटी. आज खैरनार सर नाही आहेत, त्यामुळे चला आता मी मस्त जेवण करते. भारी वाटते, काला फार आवडला आहे मला, एक नंबर झालेला आहे. आणि भाजी पण ताईंनी खूप, त्यांच्या हाताला खूप चव आहे, खूप मस्त भाजी करतात त्या. गबरूच्या जेवणाचा तुम्हाला आवाज येत असेल, त्याचं ना गळ्यातल्या बेल्ट बरोबर त्याच्या त्या भांड्याला लागतो आणि त्याचं जेवण संपलं की आम्हाला बरोबर समजून जातं की आता संपलं याचं जेवण. तर माझा हा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला ना आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग आता मी जेवते, तुम्हीही मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.